मी कृषी सहाय्यक भानुदास चोरगे. तर आपण या ठिकाणी आज अ, राजापुरी येथे आहोत. तर अ, या ठिकाणी आपण लक्ष्मण यशवंत साळुंके यांच्या घरी आहोत. तर यांनी फणसाचे वेपर्स बनवलेले आहेत. तर हे खूप छान असे अ, कुरकुरीत वेपर्स आहेत. तर त्यांच्याकडे विक्रीला आहेत. तर अ, मला तुमचा संपर्क नंबर सांगा.
अ, माझा संपर्क नंबर आहे nine eight seven zero one double seven one six seven.
तर हे खूप छान असे कुरकुरीत फणसाचे वेपर्स आहेत. तुम्ही बघू शकता, अतिशय सेंद्रिय, कारण फणस हा डायबिटीजच्या लोकांना सुद्धा चालतो आणि इतर लोकांनी सुद्धा खाल्ला तरी चालतो, परंतु वर्षभर फणसाचे गरे खायला मिळत नाहीत. आणि अशा प्रकारचे लहान मुलांना आपण जे वेपर्स खायला देतो हे अजिबात चांगले नसतात. अशा पद्धतीचं जर फणसाचे वेपर्स तुम्ही लहान मुलांना, मोठ्या माणसांना खायला दिले तर शरीराला अतिशय उपयुक्त आहे. चालते, धन्यवाद. यांच्याकडून मागणी करा.
मराठीत नंबर सांग.
अ, मी पुन्हा एकदा मराठीत नंबर सांगतो, नऊ आठ सात शून्य एक सात सात एक सहा सात.